नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण बीड जिल्ह्यामधील वडवणी तालुका, या वडवणी तालुक्यातील खडकी या गावामध्ये आहोत. ग्रामीण भागातलं जे एकूण चित्र आपण पाहतो ते किती मजेशीर असतं आपण पाहणार आहोत. एक या ठिकाणी मंदिराच्या बाजूला असलेला हा वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये इथं बाजूला ग्रामीण भागामध्ये महिला जात्यावर दळण करतायत. आपण मुद्दाम म्हणून त्यांना भेटणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सत्यभामा.
पूर्ण नाव सांगा की.
सत्यभामा सुरेश पाटणकर.
सत्यभामाताई सुरेश पाटणकर.
पाटणकर.
अच्छा, हे आता तुम्ही काय दळताय?
कन्या बर्डी ते.
हा, कन्या भरडताय.
कन्या बर्डी ते. हा.
म्हणजे हे कशासाठी काय करताय हे नेमकं?
पापड्या करायला.
कसल्या पापड्या करणार ह्या?
बाजरीच्या पापड्या.
बाजरीच्या पापड्या.
हा, थापून करायच्या.
अच्छा, म्हणजे हे आता तुम्ही जे दळण करत आहात हेच काय करणार पुन्हा तुम्ही?
हा, पापड्या उद्या.
नाही, ह्याला काही करावं लागत असेल ना का लगेच ह्याच्या पापड्या होतात?
त्याला शिजवायचं, मीठ टाकायचं, भांड्यात शिजवायचं आणि थापायच्या पुन्हा.
हा, बर, अच्छा, आणि मग हे पापड्या तयार होणार. आता हे इथं ज्या पापड्या केल्यात, ह्या पापड्या ह्या कोण केलेल्या आहेत?
आम्हीच केल्या ते बी.
बरं, कोण तुम्ही केल्या का?
हा.
अरे वा, हे बघा आपण आता इथं बाजूवर ह्या पापड्या तयार केलेल्या पाहत आहोत. ताई काय नाव तुमचं?
गीता मकरध्वज पाटणकर.
जरा थोडं अलीकडे या इकडं. काय नाव म्हटलं?
गीता मकरध्वज पाटणकर.
अच्छा गीताताई, हे कशाच्या पापड्या केल्यात तुम्ही?
तांदळाच्या.
तांदूळाच्या. अच्छा, म्हणजे हे तांदूळ दळून त्याचं, हां,
तांदूळ भिजू घालायचे, दळायचे, मिक्सर वाटा काढायचे, पुन्हा भांड्यात आदन ठेवायचं, चांगली उकळी फुटू द्यायची, पुन्हा मीठ टाकायचं, पुन्हा हटायचं.
अच्छा अच्छा, त्याच्यातून ह्या पापड्या तयार केलेल्या आहेत.
हा हो.
वा, गीताताईच्या आपण पापड्या पाहिल्या. आणि हे जातावर दळणारे, काय नाव ताई म्हणला तुमचं?
सत्यभामा.
सत्यभामाताई. इकडं तुमचं काय नाव ताई?
माझं पार्वती.
पार्वतीबाई, तुम्ही काय करताय?
शेंगा फोडते.
बरं, हे कशासाठी?
भाजीला.
अच्छा, भाजीसाठी हे शेंगा फोडणं चालू आहे. ग्रामीण भागातलं हे चित्र आपण पाहत आहोत. इकडे एक महाराज उभारलेले दिसत आहेत. पुढे या महाराज जरा.
महाराज टेलर का?
बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यात खडकी गावामध्ये आपण आहोत.
हो, मकरध्वज पाटणकर.
काय तुमचं नाव? मकरध्वज पाटणकर. काय करता मकरध्वजजी तुम्ही?
मी टेलर काम करतो.
टेलर.
हा,
अच्छा, कुठं आहे तुमचं हे दुकान?
दुकान इथंच आहे, हे काय घरचं आहे घरीच आहे.
इथं घरीच आहे का? अरे वा, घरीच तुमचं दुकान आहे.
दुकान घरी.
टेलरिंग म्हणजे स्वतः कपडे.
स्वतः कपडे शिवतो मी.
बर,
पण द्यायचं
वाह, नसू द्या, असू द्या.
लाईट गेलेली आहे.
हे ग्रामीण भागातलं चित्र आपण पाहतो आहोत.
शिलाई.
घरामध्येच त्यांचा हा व्यवसाय, टेलरिंगचा व्यवसाय, मकरध्वज पाटणकर. ग्रामीण भागातलं हे चित्र खास Lokadhikar Newsच्या प्रेक्षकासाठी आपण हे दाखवत आहोत. इथं आता हे जे बसलेले आहेत कारागीर, त्यांची भेट घेऊ आपण. राम राम.
राम राम.
काय नाव तुमचं?
गजेंद्र सुखदेव पिंपळे.
गजेंद्रजी पिंपळे.
हो.
काय करता पिंपळे साहेब तुम्ही?
आम्ही काय बैलगाड्याचं काम करतो.
आता हे जे तयार करताय हे बैलगाडीचं, हे काय काय आहे हे?
हो. हो. हे बैलगाडीचा खालचा स्पोर्ट, खालचं घोडकं म्हणायचं ह्याला.
अच्छा, म्हणजे हे पाठीमागे ही जी गाडी तुम्ही साठा बनवलेला आहे, हे तुम्ही स्वतः बनवलेलं आहे.
हो. हो. हो.
आता ही अंदाजित एक बैलगाडी कितीमध्ये तयार होते?
हो. 30-32 हजार रुपयापर्यंत जाते.
30 ते 35 हजार, 30 ते 32 हजारापर्यंत ही एक बैलगाडी जाते.
32,000 पर्यंत जाते. हो. हो.
वाह. आपण हे ग्रामीण भागातलं चित्र खास Lokadhikar Newsच्या प्रेक्षकासाठी बघा. हे इकडं कारागीर काम करतायत आणि समोर ही लेकरं मस्तपैकी आनंद घेत आहेत. असं एक आनंददायी वातावरण हे फक्त ग्रामीण भागामध्येच आपण पाहू शकतो. या ठिकाणी ह्या सगळ्या बसलेल्या महिला कुणी पापडं करतायत, कुणी दळतायत, कुणी शेंगदाणे फोडतायत, शेंगा फोडतायत. म्हणजे हे एक प्रेमाचं वातावरण जे की आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळत नाही. ही आपुलकी, हा स्नेह, ही गावबंद गावकी ही सगळी आपण ग्रामीण भागातच पाहू शकतो. Lokadhikar News, Khadki, तालुका Vadvani, जिल्हा बीड.